आपल्या श्री संत दामाजी सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या विनंतीला मान देऊन एन सी डी सी यांच्याकडून आपल्या कारखान्याच्या मदतीसाठी चौऱ्याण्णव कोटी रुपयाची आर्थिक सहाय्य ज्यांच्या सरकार पुढं ज्यांच्याकडे जबाबदारी दिली होती अनेक जण या कारखान्याला मदत मिळू नये म्हणून देव पाण्यात बुडवून बसले होते पण तरीही सरकारशी भांडून सरकारचा प्रतिनिधी म्हणून त्यांच्याकडे आवाज उठवण्याची जबाबदारी पार पाडून प्रशांतजी परिसाहेब चालक साहेबांच्या त्यांच्या सरकारकडे कडे भांडून त्या ठिकाणी चौऱ्याण्णव कोटी मदत या दामाजी सहकारी साखर कारखान्याला मिळवून दिली त्याबद्दल संचालक मंडळाच्या वतीनं हा सत्कार सोळा शेतकरी मेळावा आणि कृषी प्रदर्शनाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय शिवाजीरावजी सर आजचे प्रमुख सत्कार मूर्ती प्रशांतरावजी परिचारक साहेब या ठिकाणी उपस्थित ऊस पीक परिसंवादाचे प्रमुख वक्ते सुरेशजी माने पाटील अरुणजी देशमुख उपस्थित या कारखान्याचे चेअरमन शिवानंदजी पाटील साहेब व्हाईस चेअरमन तानाजी भाऊ खरात या कारखान्याचे माजी चेअरमन शशिकांतजी बुगडे उपस्थित आपल्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक रामचंद्र नाना वाकडे आदरणीय रामचंद्रजी जगतापदाजी आदरणीय यादापजी बाळी आदरणीय रामकृष्ण नाना नागणे उपस्थित पंचायत समितीचे विरोधी पक्ष नेते नितीनजी पाटील भारतजी पाटील अजितजी जगताप या ठिकाणी उपस्थित दिनकर भाऊ मोरे वामनराव माने सुभाष माने सर दिलीपरावजी चव्हाण हरिश्रादा गायकवाड उपस्थित सर्व दामाजी सहकारी साखर कारखान्याचे सन्माननीय संचालक मंडळ उपस्थित कल्याणरावजी रोकडे, या मंगळवे तालुका आणि पंचक्रोशीतून आलेल्या सर्व या संस्थेवरती नितांत प्रेम करणारे सर्व वडीलधारी शेतकरी सभासद उपस्थित कर्मचारी बंधू उपस्थित पत्रकार बनतो आणि तरुण सहकारी मित्रांनो पाऊस पडतोय आणि पावसात त्या ठिकाणी हा कार्यक्रम होतोय आणि पावसात भिजणं आजकाल शुभ मानलं जात त्यामुळे या होणाऱ्या पावसातल्या कार्यक्रमाचा मंगळवेढातल्या आणि तमाम मायबाप जनतेला भविष्य काळातला शुभ संकेत आहे आणि या दामाजी सहकारी साखर कारखान्याचा आदरणीय संस्थापक मारवाडी वकील साहेब असतील रतनचंद शहा शेटजी असतील आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे स्वर्गीय काका असतील रामचंद्र नाना असतील किंवा माळी साहेब असतील किंवा या मंचावरील अनेक ज्येष्ठ माणसांनी या मंगळवेळा भागातल्या शेतकऱ्यांच्या साठी भविष्यातल्या पिढीसाठी त्या ठिकाणी एकोणीसशे पंच्याऐंशी पासूनचा प्रयत्न करून या दामाजी सहकारी साखर कारखान्याची बंधून त्या ठिकाणी निर्मिती केली आणि पहिला गळीत हंगाम एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव ला थिका थिका त्या ठिकाणी पहिला गळीत हंगाम पार पाडून शेतकऱ्याच्या त्या ठिकाणी भविष्यकाळाची पिढी चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी त्यांचं नंदनवन केलं पाहिजे या भूमिकेतून त्या ठिकाणी अनेक या तालुक्यातल्या ज्येष्ठ मंडळींनी या ठिकाणी प्रयत्न केले एक्क्यानव ब्यान्नव सुरुवातीच्या काळापासून ते त्यानंतर त्या मारवाडी वकील साहेबांचा कार्यकाळ असेल त्यानंतर स्वर्गीय चंद्रू काकांचा कार्यकाळ असेल किंवा दोन हजार अकरा ला बदलून त्या ठिकाणी भारत नागांच्या नेतृत्वाखाली दोन हजार अकरा ते दोन हजार सोळा या पाच वर्षाच्या कार्यकाळाचा आलेख असेल का किंवा या कारखान्याच्या कामाची पद्धत तुम्ही जवळून बघितली आहे अनुभवली आहे बंधुनो या ठिकाणी आणि म्हणून प्रतिकूल परिस्थितीत मारवाडी वकील साहेब असतील किंवा आदरणीय का मार्गदर्शनाखाली इथल्या कर्मचारी बंधूंनी देखील प्रतिकूल परिस्थितीत अनेक या साखर कारखान्याच्या चढ उतारामध्ये तितकीच ताकद तितकीच मदत त्या ठिकाणी इथल्या प्रत्येक कर्मचारी बांधवांनी देखील सहकारी करण्याची भूमिका त्या दरम्यान पार पाडली आणि म्हणून दोन हजार अकरा ला नानांच्या नेतृत्वाखाली पॅनलला संधी दिल्यानंतर त्या ठिकाणी चेअरमन म्हणून आदरणीय नंदकुमार कुमार दादा असतील त्यानंतर आदरणीय सर असतील आणि त्यानंतर आदरणीय शशिकांतजी बुगडे साहेब या ठिकाणी चेअरमन म्हणून काम करत असताना पुन्हा सभासदत्व देण्याची भूमिका या ठिकाणी व्यक्त केली आणि मागेल त्याला सभासदत्व देणं या आत्म तालुक्यातल्या कोणत्याही शेतकऱ्याला या साखर कारखाना त्या ठिकाणी माझ्या मालकीचा वाटलं पाहिजे यासाठी खुलं सभासद भूमिका त्या पाच वर्षाच्या काळात त्या ठिकाणी अगोदरच्या अनेक प्रसंगाला काका त्या ठिकाणी तोंड देत होते त्यावेळी कर्मचारी बंधूंचा एकोणतीस महिन्यातला पन्नास टक्के रक्कम काकांच्या माध्यमातून दिली गेली होती परंतु राहिलेली पन्नास टक्के रक्कम त्या पाच वर्षाच्या काळात चेअरमन आणि बोट संचालक मंडळाच्या माध्यमातून पूर्ण देण्याची त्या ठिकाणी कायम परंपरा पार पाडली आणि या कर्मचारी बंधूला जितक त्या ठिकाणी त्या ठिकाणी कर्मचारी बंधू हे रथाची दोन चाकू असतात म्हणून कामगार बंधूला त्या ठिकाणी न्याय देण्याची भूमिका त्या ठिकाणी पार पाडली पाच वर्षाचा कार्यकाळ काम करत असताना चांगल्या पद्धतीचा क्रशिंग असेल किंवा दोन हजार सोळाच्या बंधुनो निवडणुकीमध्ये सोळाला सत्तांतरण झालं आणि सत्तांतरामध्ये त्या ठिकाणी काम करत असताना साहेबांनी संचालक मंडळाला मी आता त्या ठिकाणी विचारलं की तुम्ही सत्तांतरण झाला आणि पद सोडत असताना या साखर कारखान्याच्या गोडाऊन मध्ये त्या दरम्यान बंधुनो तीन लाख वीस हजार क्विंटल साखर शिल्लक होती आणि दहा हजार टन बोल्यासेस बंधुनो त्या ठिकाणी शिल्लक होत आणि अशी परिस्थिती असताना या साखर कारखान्यावर त्या दरम्यान अठ्ठावीस कोटीच फक्त कर्ज त्या दरम्यान त्या काळी त्या ठिकाणी दोन हजार सोळा ला या संचालकांनी पदभार सोडताना त्या दरम्यान होत त्यानंतर कोणी काम केलं कशा पद्धतीनं काम झालं कशा पद्धतीनं शेतकरी सभासदांना अडवणूक पिळवणूक आणि त्या ठिकाणी राजकारणा पाय अडचणी आणण्याच्या भूमिका पाच वर्षात झाल्या इथं जवळून तुम्ही बघितलंय अनुभवलंय बदल त्या ठिकाणी त्या गोष्टी बघितल्या निवडणुकीला लोक त्या ठिकाणी या साखर कारखानदारीच्या निवडणुकीला सामोर जात असताना त्या ठिकाणी त्या ठिकाणी वगळण्याचं पाप काम त्या ठिकाणी चालू मात्र पीबी पाटील सर असतील किंवा या संचालक मंडळातल्या अनेक प्रमुखांनी हायकोर्टापर्यंत धाव घेऊन आमचं सभासदत्व राहिलं पाहिजे ही भूमिका त्या ठिकाणी पार पाडली आणि म्हणून ती पार पाडत असताना बंधू या सविचार या आघाडी माध्यमातून अनेक वरिष्ठ नेते मंडळी आज मंचावर विराजमान आहेत आदरणीय काळुंबे सर असतील मामा असतील नागणे मामा असतील या गप्पा सावकार असतील किंवा अनेक मंडळींनी प्रमुख मंडळींनी विचार व्यक्त केला चुकीचं काम करणारा बाजूला सारायचा असेल तर त्या ठिकाणी आपले मनभेद असतील राजकीय त्या ठिकाणी काय एकमेकांच्या मनाचे मनभेद असतील ते तर बाजूला सारून बंधूंनो एकत्रित आलं पाहिजे म्हणून समविचारी आघाडीच्या नावाखाली आपण या कारखान्याच्या निवडणुकीच्या वेळी दोन वर्षापूर्वी त्या ठिकाणी आपण एकत्रित आलो आणि तीन तीन, तीन हजार त्या ठिकाणी तीन, तीन चार हजार डावलून त्या ठिकाणी तीन हजाराचं मताधिक्य देऊन तुम्ही या सर्वसामान्य मायबाप जनता सभासदांनी आशीर्वाद देण्याची भूमिका या संचालक मंडळावरती चेरमन आणि व्हाइस चेअरमन आणि त्यांच्या संचालक मंडळावरती तुम्ही जबाबदारी दिली आणि जबाबदारी दिल्यावर बंधू दोन गळीत हंगाम या साखर कारखान्याचे पार पाडले मात्र गळित हंगाम असताना चांगल्या पद्धतीने नियोजन करून दर त्या ठिकाणी दिलेल्या शब्दाप्रमाणे पूर्ण करून देण्याची भूमिका या संचालक मंडळाने आणि इथल्या सभासदाला केंद्र बिंदू मानून त्या ठिकाणी झालं मी या सगळ्या घडामोडी इतिहास एवढ्यासाठीच सांगतोय सध्या यावेळी एन सी डी मधून तुम्ही हे संचालक मंडळ कर्जाच प्रकरण मिळावं म्हणून एकीकडे कर पाठपुराव करत होता पण काही लोक त्या ठिकाणी ही संस्था यांना त्या ठिकाणी मदत मिळू नये म्हणून प्रयत्न करत असतील आज मला यायला बंधून त्या ठिकाणी उशीर या कार्यक्रमा निमित्त झाला त्याबद्दल सर्वांची उपस्थितांची मी मनापासून दिलगिरी व्यक्त करत असताना कारण मी जन आशीर्वाद यात्रेच्या निमित्ताने गावगाव माझ्या वडिलांनी जोडलेले माणसांचा आशीर्वाद घेण्यासाठी गावगाव त्या ठिकाणी मी गावांच्या गाव करून मी चा, चा, का या कार्यक्रमाला उपस्थित झालो कारण आघाडीचा आपला दोन वर्षानंतरचा एकत्रितचा हा पहिला त्या ठिकाणी कार्यक्रम आहे आणि येणं तितकच गरजेचं आहे आलो नसतो तर काही त्या ठिकाणी लोकांनी वेगवेगळ्या भूमिका या तालुक्यात मांडल्या असत्या आणि त्या भूमिकेला आता आपण कधी भविष्य काळात वाव द्यायचा नाही यासाठी राहिलेल्या गावांचा दौरा त्या ठिकाणी पुढे ढकलून थांबवून त्या ठिकाणी या या कार्यक्रमाला दरम्यान आलो वेळ झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि गावोगाव गाव फिरल्यानंतर आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं शेतकरी मेळावा आणि कृषी प्रदर्शनाचं त्या ठिकाणी आयोजन या संचालक मंडळाने प्रमुख त्या ठिकाणी केलेला आहे आज गावोगाव गेल्यानंतर माझ्या शेतकऱ्यांच्या बद्दल व्यथा ऐकल्यानंतर सध्याच्या चाललेल्या परिस्थिती बद्दल विद्यमान लोकप्रतिनिधीच्या बाबतीत तक्रारी ऐकायला मिळते मी सरकारवरती जास्त बोलत नाही मी सरकारवरती जास्त बोलल्यानंतर माझ्यामुळे कदाचित प्रमुख पाहुण्याला अडचण येऊ नये <laughs> त्यामुळे मी सरकारवरती त्या ठिकाणी बोलत नाही त्यामुळे सरकार शेतकऱ्यावरती दुग्ध व्यावसायिकाच्या वरती समाजा समाजावरती मग मराठा समाज धनगर समाज बांधव लिंगायत समाज बांधव माझा मुस्लिम समाज बांधव यांच्यावरती चाललेला त्या ठिकाणी तुम्हाला आहे सुरु त्यामुळे मी त्याच्यावरती अधिक न बोलता या जन आशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं यासाठी त्या ठिकाणी फिरतोय कारण फिरत असताना लोक त्या ठिकाणी विधानसभेच्या पोटनिवडणुकीत माझा थोड्या मताने पराभव झाला पराभव यश देखील पचवायची ताकद आपल्यात असली पाहिजे आणि पराभव देखील ताकद त्या ठिकाणी पचवायची ताकद आपल्यात असली पाहिजे माझ्या वडिलांनी माझ्यावरती संस्कार आणि शिकवण दिली आणि नक्कीच या सर्वच आघाडीच्या माध्यमातून भविष्य काळात या इथं उपस्थित असणाऱ्या सर्वसामान्य शेतकरी गावातल्या प्रमुखांच्या वरती आज फक्त विरोधाला विरोध म्हणून त्या ठिकाणी गावातल्या प्रमुखांना निधी मागायला प् गेल्यानंतर सुद्धा वेगवेगळी भूमिका घेऊन चुकीची भावना व्यक्त करून लोकांना सर्वसामान्य शेतकऱ्यांना त्या ठिकाणी गरिबाला त्या ठिकाणी वेठीस धरण्याचं काम लोकप्रतिनिधीच्या जर चालू असेल तर ती बदलायची ताकद या मायबाप जनतेच्या तिथं उपस्थित असणाऱ्या हातामध्ये आहे आणि मी त्या ठिकाणी आपल्याला सर्वांना आव्हान आणि विनंती करतो आणि पुनश्च एकदा या संत दामाजी सहकारी साखर कारखान्याच्या या NCDC च्या या मदतीमध्ये आदरणीय परिचारक साहेबांनी अथक प्रयत्न करून त्यांच्या सरकारकडून भांडून आमच्या लोकांना आमच्या या कारखान्याला त्या ठिकाणी मदत मिळाली पाहिजे म्हणजे कुणीही विरोध करू द्या तर सरकारला धारेवरती धरण्याची भूमिका त्यांनी पार पाडली त्यासाठी मनापासून आपल्या शेतकऱ्यांच्या वतीनं मी त्या ठिकाणी आभार दे व्यक्त करतो आणि या प्रगती सोहळा असेल या सत्कार प्रसंगी आम्हाला त्या ठिकाणी दोन वर्षानंतर आपण आमंत्रित केलं आपल्यात सहभागी होण्याची संधी दिली त्याबद्दल मनापासून अंतकरणापासून इथल्या समस्त संचालक मंडळाची इथल्या कर्मचारी बंधूंची मी आभार व्यक्त करत असून या कार्यक्रमानिमित्त निमित्त फक्त एक माझी विनंती संचालक मंडळाच्या पुढे करणार आहे दोन गोष्टींची की या योगदानामध्ये कैलासवासी PB पाटील सरांचं देखील तेवढंच योगदान या निवडणुकीमध्ये इथल्या तालुक्याच्या मध्ये अनेक वर्षाच्या कामकाजाने राहिलेला आहे त्यांच्या निधनाच्या नंतर रिक्त राहिलेलं पद जे त्यांचे चिरंजीव प्रथमेश बायांना आपण त्या ठिकाणी निमंत्रित संचालक म्हणून आपण ताबडतोबपणे काम करावं आणि अनेक इथले कर्मचारी बंधू जे रथाची दोन चाकातला प्रमुख घटक आहे बंधू त्या मग ते त्या ते ठिकाणी ते रिटायरमेंट झाल्यानंतर त्या काय कर्मचारी बंधूंच्या अडचणी असतील किंवा माझ्या कामगार बंधूच्या जर काय अडचणी असतील तर या रथाच्या दोन महत्वाच्या चाकाबद्दल हे दुसरं चाक याच्याकडे देखील आपण लक्ष द्यावं एक तुमचा सहकारी छोटा कार्यकर्ता यांना त्यांना विनंती करतो आणि या मेळाव्याला मला बोलवलं आपण त्या ठिकाणी मान सन्मान केला त्याबद्दल मनापासून अंतकरणापासून मी आभार व्यक्त करून मी माझं मनोगत थांबवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र